राज्यातील फेमस योजना लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट. लाडकी बहीण योजना ही सर्वात मोठी योजना आहे महाराष्ट्र राज्यातील आणि या योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. मे महिन्याचे पंधराशे आले, आता जून महिन्याचे पैसे पण येणे सुरू झाले, त्याबद्दल आपण अपडेट बघूया. थेट पंधराशे रुपये खात्यात, आनंदाची बातमी. बहिणींनो, तुम्ही सर्वजण वाट बघत होता ना, वाट बघत होता तुम्ही पंधराशे रुपयाची सर्वजण, तर अखेर हे पंधराशे रुपये आजपासून सुरुवात झाली. हे बघा, ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी यस टाईप करा, ज्यांना नाही आले असतील त्यांनी नो टाईप करा. आनंदाची बातमी आहे बहिणींनो. हे बघा, पैसे अजून काही सुरू झाले नाही जून महिन्याचे. तुम्हाला खरं सांगतो मी, जून महिन्याचे अजून पैसे सुरू झाले नाही. जवळपास पंधरा ते वीस जून दरम्यान पैसे येतील, त्यामुळे पंधरा ते वीस जूनपर्यंत वाट बघा. पंधरा ते वीस जूनपर्यंत वाट बघा. या दरम्यानच, या तारखेदरम्यानच तुमच्या खात्यात पंधराशे रुपये येणार आहेत बहिणींनो. ही सर्वात मोठी खुशखबर आहे. ओके.